नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील, सांगली. हवामान साक्षरता या लोकसभेमध्ये आपलं स्वागत आहे. गेली 15 दिवस मी अंदाज प्रसारित करू शकलो नाही, त्याबद्दल मला माफ करावे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले हे जे सबस्क्रायबर आहेत, पण 56,000च्या वरती झालेले आहेत, त्या सर्वांनी आठवणीनं हे घंटाकार चित्र जे आहे ते ऑन करून ठेवावं, कारण उद्यापासून आपण परत सकाळ संध्याकाळ 2 टाईम 2 वेळेला हवामान अंदाज उद्यापासून नव्याने सुरुवात करत आहोत. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. आज 2 मार्च रात्रीचे 10 वाजून 34 मिनिटं झालेले आहेत. समोर आपल्याला एक ॲनिमेशन दिसत असेल. थोडंसं ॲनिमेशनमध्ये आपण बारकाईने पाहिलं तर आपल्याला दिसून येईल की हा जो खूप मोठा ढगांचा जो समूह आहे, जो इराण, अफगाणिस्तान, पाकिस्तान या देशावरून येत आहे आणि किंबहुना तो आलेला आहे. गेल्या 24 तासामधली ही परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये पूर्ण उत्तर भारत हा ढगांनी व्यापलेला आहे. बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत. पाऊस म्हणा किंवा हिमवर्षाव असेल, काही ठिकाणी गारासुद्धा पडलेल्या आहेत. तर या एकंदरीत परिस्थितीमुळे थोडाफार प्रभाव महाराष्ट्रावरती सुद्धा होत आहे. कारण महाराष्ट्रावरती आपण जर पाहिलं तर सद्यस्थितीला अशी सध्या परिस्थिती आहे. थोडीफार जी थंडी वाढलेली आहे, त्या थंडी वाढण्याचं कारण आपण पुढील टप्प्यात पाहू. पण कारण जी थंडी जी वाढलेली आहे, तर थंडी वाढली म्हणण्यापेक्षा थोडीफार बोचरी होत आहे. त्याचं कारण थोडंफार जे उत्तरेकडून आलेले वारे आहेत आणि थोडंफार पश्चिमेकडून जे वारेसुद्धा येत आहेत, तर ते वारे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर पाहू शकत असाल या सॅटेलाईट इमेजमध्ये, तर हे जे बाष्प आहे, हे बाष्प जे दिसत आहे आपल्याला, हे बाष्प थंड बाष्प आहे, जे वरून उत्तरेकडून आलेलं आहे, उत्तरेकडून आणि पश्चिमेकडून सुद्धा आलेलं आहे. तर पश्चिम आणि उत्तर ह्या दिशेकडून आलेले हे जे बाष्प आहे, थंड बाष्प आहे. या बाष्पामध्ये मुळंच थोडंफार थंडी जी आहे तर ती रात्री आणि पहाटे थोडीफार जाणवत आहे. तर हे थंडी वाढण्याचं मुख्य कारण होतं. एक दोन दिवस थंडी ही थोडीफार राहील. ज्या दिवशी कमी व्हायला चालू होईल किंवा कमी होण्याची शक्यता आहे, हे बाष्प ज्यावेळी थोडंफार खाली किंवा वरती ढकललं जाईल तर त्यावेळी आपण आपल्याला सूचना करूतच. दुसरी आत्ताची जी महत्त्वाची गोष्ट आहे, आजच्या रात्रीची किंवा उद्या जी घडामोडी घडणार आहेत, यामध्ये आपल्याला महत्त्वाचं जी बाब आहे ती हे जे ढग आहेत, काही गुजरातवरती काही मध्य प्रदेशवरती दिसत आहेत, हे साधारणतः महाराष्ट्राचा जो उत्तर भाग आहे हे उद्याच्या दिवसामध्ये थोडंफार कव्हर करतील आणि ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असं एकंदरीत परिस्थिती उद्या राहण्याची शक्यता आहे. तर या शक्यतेमध्ये सगळ्यात जी महत्त्वाची गोष्ट आहे तर ती म्हणजे आता हे जे उत्तरेकडे ढग दिसत आहेत, आपण जर जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश, उत्तराखंडचा विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये हिमवर्षाव या ठिकाणी होईल. त्याबरोबर पंजाब, दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेशचा बराच भाग, राजस्थानचा काही भाग, मध्य प्रदेश, गुजरातचा काही भाग या ठिकाणीसुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. अशा तरीकेनं बऱ्यापैकी उत्तर भारत जो आहे तर तो ढगाने व्याप्त आहे आणि त्याबरोबर ज्या पाऊस, हिमवर्षाव अशा ज्या घडामोडी आहेत त्या ठिकाणी घडतील. आपण जर पुढच्या टप्प्यात वाऱ्याचा विचार करायला गेलो तर वाऱ्याचा विचार करण्याच्या अगोदर आपण थोडंफार अजून एकदा पाहू की सॅटेलाईट इमेजमध्ये जे काही सध्या आत्ता थोडंफार जिल्हे दिसत आहेत महाराष्ट्रामधील ते कुठले कव्हर झालेले आहेत. तर नंदुरबारमध्ये रात्री थोडंफार हलक्या स्वरूपाचा पाऊस हा अपेक्षित आहे. उत्तर नंदुरबार असेल किंवा थोडंफार दक्षिण मध्य नंदुरबार सुद्धा असेल तर त्यामध्ये अपेक्षित आहे. साधारणतः जळगाव असेल, धुळे असेल, जळगाव असेल, हलकासा भाग हा ढगाळ वातावरण होऊ शकतं. खास करून बुलढाणा असेल, परभणी असेल, अकोला, वाशिम असेल, हा सुद्धा हलक्या पद्धतीने ढगाळ वातावरण झालेलं आहे. पण या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे. उद्याच्या दिवसामध्ये उत्तरेकडील जे जिल्हे आहेत, महाराष्ट्रातील जे उत्तरेकडचे जिल्हे, तर ते सर्व बऱ्यापैकी जे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील जे जिल्हे आहेत या ठिकाणचे, तर या ठिकाणचे जे जिल्हे आहेत ते बऱ्यापैकी ढगाळ वातावरण व्हायला चालू होईल. आणि चालू होण्याबरोबर दुपारनंतर स्थानिक बाष्प आणि ते मिळून त्याचं रूपांतर साधारणतः हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसामध्ये उद्याच्या दिवसामध्ये थोडंफार होण्याची शक्यता ही वाढलेली आहे. तर वाऱ्याचा आपण विचार करायला गेलो तर वाऱ्याच्या विचारामध्ये ग्राउंड लेवलला हे जे थोडंफार वारे इकडून पश्चिमेकडून इराण देशाच्या वरती वरून जे थोडं येत आहेत त्यामुळे थोडीशी हलकीशी थंडी ही महाराष्ट्रामध्ये वाढलेली पण दिसून येईल. त्याबरोबर इथे एक या ठिकाणी सर्क्युलेशनसुद्धा आहे. जर आपण 850 हेक्टापास्कल म्हणजे जमिनीपासून 1.5 किलोमीटर उंचीवरती जर वारे पाहायला गेलेत तर त्यामध्ये थोडीफार सुखावह परिस्थिती आहे. हे जे वारे आहेत हे वारे थोडंफार उत्तरेकडं, दक्षिणेकडून उत्तरेकडं, पश्चिमेकडून उत्तरेकडं अशा पद्धतीने वाहत आहेत. यामुळे थोडंफार पुढील काळामध्ये बाष्प हे समुद्रावरून उत्तरेकडे जाण्यास सुरुवात होईल आणि थोडंफार उन्हाळा हळूहळू प्रगतीपथावर येईल अशी अपेक्षा आहे. तर पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्स आधीपासून आधी जे जशा जशा पद्धतीने देत होतो त्या पद्धतीने आपण करण्यास सुरुवात करत आहोत. तर उद्यापासून आपण नियमित सकाळ संध्याकाळ व्हिडिओ पाहण्यास सुरुवात करावी. आणि मध्यंतरी बराच मोठा खंड पडला, 15 दिवस मला खूप मोठा खंड होतो, तर त्याबद्दल मला कृपया परत एकदा माफ करावे. धन्यवाद.